आगामी होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकींच्या अनुषंगानं महाराष्ट्र नवनिर्माण सेना जय्यत तयारीनं निवडणुकीच्या रिंगणात उतरली आहे. त्या संदर्भात पक्षप्रमुख राज ठाकरे यांच्या आदेशाने जिल्हानिहाय तसेच तालुकानिहाय आढावा बैठकांचं आयोजन करण्यात येत आहे. त्या अनुषंगानं आज सातारा बैठकीसाठी येणाऱ्या पाहुण्यांचे महाराष्ट्र नवनिर्माण सेना जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील व पदाधिकारी यांच्या हस्ते आणेवाडी टोलनाक्यावर स्वागत करण्यात आलं व टोलनाक्यावरून जिल्हा पदाधिकारी व प्रमुख पाहुणे यांची रॅली सातारच्या दिशेनं रवाना झाली. सातारा जिल्हा विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं आज दिनांक नऊ रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख नेते शिरीष सावंत, ठाणे शहराध्यक्ष रवींद्र मोरे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट सुधीर पाटसकर, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वीज कामगार सेनेचे सरचिटणीस रवींद्र शेलार, ठाणे विभाग अध्यक्ष संदीप साळुंखे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वीज कामगार सेनेचे उपाध्यक्ष संदीप चव्हाण हे सातारा येथील अजंठा चौकातील हॉटेल अलंकार येथे आढावा बैठकीच्या अनुषंगानं साताऱ्यातील उमेदवारांची चाचपणी करण्यात आली. यामध्ये पक्षातील व इतर पक्षातील लोकांनी उमेदवारीसाठी इच्छुक असल्याचं सांगितलं. सातारा जिल्ह्यातील मनसेची ताकद लक्षात घेता मनसेला नक्की यश मिळेल. आम्ही केलेली कामे, लोकहिताची आंदोलने, मनसे सैनिकांची एकजूट, राजसाहेबांचा करिश्मा आणि नवनिर्माण घडवण्यासाठी जनता नक्की आम्हाला कौल देईल असं धैर्यशील पाटील, युवराज पवार यांनी म्हटलंय. जनतेच्या न्यायालयात जनता मनसेला कौल देईल, सातारा जिल्ह्यात भगवा फडकेल असंही धैर्यशील पाटील आणि युवराज पवार म्हणाले. या बैठकीसाठी मोठ्या संख्येनं महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते. महिला अध्यक्षा सोनालीताई शिंदे, क्षीरसागरताई, विद्यार्थी सेना सागर कट्टे, रोशन भोसले तसेच सर्व जिल्हा उपाध्यक्ष, तालुका अध्यक्ष, उपतालुका अध्यक्ष, शहराध्यक्ष, शाखाध्यक्ष, संघटक, सचिव, सर्व सेलचे शेकडो पदाधिकारी उपस्थित होते. खबर गावाकडची संपादक नितीन वाघमोडे, उपसंपादक एकनाथ वाघमोडे, dahiwadi.
नक्कीच आमचे सन्मान्य नेते शिरीषजी सावंतसाहेब यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही हा संपूर्ण दौरा करत आहोत सन्मान्य राजसाहेबांच्या आदेशानुसार. तर सन्मान्य नेत्यांनी तुम्हाला सांगितलं आत्ताच की इकडचं काम आम्ही दुसरी फेरी आहे, या अगोदर देखील आम्ही आलो होतो. त्यावेळेला देखील आमचे दोन्ही सन्मान्य जिल्हाध्यक्ष यांनी या वॉर्डात ह्या जिल्ह्यात केलेली कामं ही नक्कीच आम्ही पाहिली. त्यानुसार सन्मान्य शिरीष सावंत साहेबांनी सन्मान्य राजसाहेबांजवळ ही चर्चा देखील केली आणि दुसरी फेरी आहे आणि दुसऱ्या फेरीत देखील आता हे पूर्ण विधानसभा वाईज आम्ही चर्चा करणार आहोत. आणि साहेबांनी सांगितल्याप्रमाणे यावेळेला आम्ही या विधानसभा मोठ्या ताकदीने आम्ही लढणार आहोत.
आज आमच्या पक्षाचे आदरणीय नेते श्री शिरीषजी सावंत साहेब, उपाध्यक्ष श्री पाटसकर साहेब, आमचे ठाण्याचे शहराध्यक्ष मोरे साहेब, रवींद्र शेलार साहेब, आज या प्रमुख मुंबईच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आज विधानसभेवाईज आज आढावा बैठक आहे. आता आज आढावा बैठकीत प्रत्येक कार्यकर्त्यांच्या भावना ह्या जाणून घेतल्या जातील, तिथल्या विधानसभेतल्या समस्या जाणून घेतल्या जातील. आज फक्त प्रमुख पदाधिकाऱ्यांचीच बैठक आहे. पदाधिकाऱ्यांशी जी चर्चा होईल तर विधानसभेच्या पूर्वी एका मेळाव्याचा आम्ही त्यानंतर पदाधिकाऱ्यांच्या सगळ्या विचार विनिमय करून एक मेळाव्याचं आयोजन केलं.
आज आम्ही सर्व सातारा जिल्ह्यातून सर्व तालुकावाईज सर्व पदाधिकारी आज इथं जमलेलो आहे. आम्हाला साहेबांचा आदेश हा आम्हाला अंतिम असतो. जो साहेब आदेश देतील त्या पद्धतीने आम्ही विधानसभेमध्ये काम चालू करणार आहोत. आज साहेबांनी आमचे महाराष्ट्राचे प्रमुख पद सर्व नेते आज इथं आम्हाला पाठवून आम्हाला जे आदेश देतील त्यांचं आम्ही पालन करू. पक्ष कसा घरोघरी पोचवायचा आणि विधानसभेमध्ये कशा सीटा आम्ही निवडून आणायचा आम्ही.
आज आमचे पक्षाचे जे नेते आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली आजची ही आढावा बैठक आहे. त्या आढावा बैठकीचं नियोजन असं आहे की कुठल्या कुठल्या तालुक्यामध्ये आपली काय परिस्थिती आहे आणि कोण कोण उमेदवार असावे याची एक चर्चा शिरीष सावंत साहेबांशी तिथं केली जाईल आणि त्या प्रकारे ते पुढं साहेबांशी बोलतील. फक्त साहेबांनी आता सांगितलेल्या पद्धतीने त्यांची मानसिकता अशी आहे की या ठिकाणी निवडणूक लढवायची.
आमच्या Khabar gavakadchi या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.